नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. घरी आपल्याला सुटसुटीत आणि आरामदायक कपडे घालायला आवडतात. लग्नानंतर बऱ्याच महिलांना गाऊन घालायला खूप आवडतात. त्यामुळे गाऊनमध्ये वेगवेगळ्या डिझाईनचे, वेगवेगळ्या प्रिंटचे आणि मॉडर्न वेस्टर्न स्टाईलचे गाऊन मार्केटमध्ये पाहायला मिळतात. पूर्वी गाऊन हे फक्त नाईटला यूज केले जायचे, त्यामुळे गाऊनमध्ये जास्त व्हरायटीज नव्हत्या. पण सध्याच्या वाढत्या मागणीमुळे गाऊनमध्ये खूप सुंदर आणि मॉडर्न डिझाईनचे गाऊन मार्केटमध्ये पाहायला मिळतात, ज्यामुळे तुम्हाला एक स्टायलिश आणि मॉडर्न लुक मिळतो. दिवसभर घरी बहुसंख्य भारतीय महिला अतिशय आरामदायी वाटते म्हणून गाऊन यूज करतात. पण अचानक जर कोणी पाहुणे आले किंवा दूध भाजी घेण्यासाठी बाहेर जाण्याची वेळ आली तर सरळ त्या गाऊनवर ओढणी घेतात, पण ते खूप विचित्र दिसतं. म्हणूनच आता कित्येक मैत्रिणीची अडचण सोडवण्यासाठी गाऊन विथ दुपट्टा असा नवीन प्रकारच मार्केटमध्ये आलेला आहे. या गाऊनमध्ये मॅचिंग ओढणी मिळते, त्यामुळे मग आयत्या वेळी कोणती ओढणी घ्यावी असा प्रश्न पडत नाही. अशा गाऊनचा सेट 350 ते 400 रुपयांना ऑनलाईन शॉपिंग साईटवर मिळतो आणि तो कॉटनचा असल्याने आरामदायक देखील वाटते. आणि ह्या गाऊनमध्ये आपल्याला कित्येक आकर्षक रंग असे पाहायला मिळतात, अतिशय स्मार्ट लुक देतात. जर तुम्हाला ही गाऊनवर ओढणी घ्यायची सवय असेल तर असा एखादा पॅटर्न तुम्ही नक्कीच ट्राय करून पाहू शकता. जर तुम्हाला मॉडर्न आणि स्टायलिश गाऊन ट्राय करायला आवडत असतील तर तुम्ही असे ट्रेंडी अम्ब्रेला स्टाईल गाऊनही नक्कीच ट्राय करू शकता. या गाऊनला ब्युटिफुल बेल स्लीव्ज असून बॅक साईडला ॲडजस्टेबल not देखील पाहायला मिळतात. असे गाऊन तुम्हाला स्मार्ट आणि स्टायलिश लुक देतील आणि हे गाऊन रियॉन फॅब्रिकचे असल्याने कम्फर्टेबल लुक देतात. सध्या गाऊनमध्ये असे हाय क्वालिटीचे होजियरी फॅब्रिकचे गाऊनसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. हे गाऊन हेवी असतात आणि दिसायलाही खूपच स्टायलिश लुक देतात. अगदी 1.5 ते 2 वर्षे जरी यूज केला तरीसुद्धा ह्या गाऊनचा कलर अजिबात जात नाही. गाऊनमध्ये सध्या असे प्लेन पॉकेट गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण गाऊन प्लेन असून ह्याच्या नेकला एम्ब्रॉयडरी येते. असे गाऊन तुम्ही यूज केला तर गाऊनमध्ये तुम्ही तितक्याच सुंदर आणि स्मार्ट दिसाल. बऱ्याच जणी ह्या लो क्वालिटीचे गाऊन यूज करतात आणि मग त्या गाऊनचा कलरही पटकन जातो आणि ते गाऊन डल पडतात. आपण एकतरी घरी फारसा मेकअप करत नाही, त्यामुळे घरी जे आपण कपडे वापरतो ते फ्रेश आणि नीटनेटके असावेत. सध्या गाऊनमध्ये बेल स्लीव्ज असलेले गाऊन, लाँग स्लीव्ज असलेले गाऊन असे वेगवेगळ्या पॅटर्नचे ट्रेंडी मॉडर्न लुक देणारे गाऊन मार्केटमध्ये पाहायला मिळतात. असे गाऊन तुम्ही यूज केला तर गाऊनमध्येही तितक्याच सुंदर आणि स्मार्ट दिसाल. जर दिवसभर घरी तुम्ही गाऊन यूज करत असाल तर असे मॉडर्न गाऊन नक्कीच यूज करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.